आवाज येतोय का? हां, सांगा.
श्रीरंग घारे, मागाव, मावळ.
हां, बरं. नंबर?
9370240549.
का व्यापारी का शेतकरी आहेत?
शेतकरी.
बरं, सांगा, माहिती सांगा ना की कसे द्यायचे काय?
हा बैल खिलारी जातीचा गोर आहे.
हां
दोन दाती आहे.
हां,
त्याची किंमत 30,000 रुपये आहे.
बरं. दोन्हीचीच 30,000 का एकाची?
नाही नाही, एकाची. हां.
बरं बरं.
आणि तो तो दुसरा आहे, तो खरेदी आहे.
हां
तो घरी न्यायला घेतलेला आहे.
हां हां, चालतंय. कोणते कोणते बाजार करता काय?
नाही, आम्ही शेतकरी आहे.
हां हां, फक्त चाकण केलं.
चाकणच बाजार करतो. चाकण.
बरं. तुम्हाला इकडे बाजारामध्ये विक्रीसाठी कसा तुम्ही वर्ष एक कधीतरी येता विक्रीसाठी का मग?
नाही नाही, 8 दिवसाला.
8 दिवसाला.
हां.
किती आहेत टोटल जनावर आपल्याकडं?
आपल्याकडं तसे आहे 10-20 आहेत.
10-20. मग आता जर विकलं नाही गेलं तर मग?
घरी न्यायचं, ट्रान्सफर घरी विकायचं.
हां, काय आता येण्या जाण्याचा खर्च किती झाला?
खर्च आपली गाडी घरची.
हा का? तरी पेट्रोलचा वगैरे खर्च पकडला तर?
1001 रुपये.
हां. आणि किती जण लागले आता सध्या सोबत किती जण आहे तुमच्या मग?
आम्ही 2-3 जण आहे.
हा, म्हणजे तिघा जणांचा एक अर्धा दिवस आणि प्लस येण्या जाण्याचा खर्च असा
हो हो हो.
झाला. चालतंय. तुम्ही कधी ऑनलाईन ट्राय केलं का विकण्यासाठी?
नाही नाही नाही
का बरं?
नाही केलेलं. आपल्याकडे इथं खपतेच जनावर
हां, जसं आता ऑनलाईनमध्ये कसे चांगले चांगले ॲमेझॉन वगैरे असे माहीत असतील तुम्हाला.
आहे. माहिती पाहतो आम्ही व्हिडिओ तुमचं, पण ऑनलाईन नाही देत.
हां
आपल्या इकडं खपतेच म्हणल्यावर का ऑनलाईनची काही एवढी काही गरज येत नाही.
हां, बरोबर. त्याच्यात काय म्हणजे आता समस्या काय आहे का तुम्हाला अशा विचार आहे बोलायच्यात, जे की आपला चॅनल आहे ज्याच्यावरनं तुमचे हजारो लोक बघ.
समस्या अशा आहेत की तुम्ही नुसतं तरुण गोरं दाखवता, जरा मध्यम बैलांचं पण तुम्ही वयस गणित शेतकऱ्यांना सांगावा, अशी माझी इच्छा आहे.
मग समजलं नाही काय म्हणले?
चालू बैलांचा आता तो पलीकडं बैल आहे ना, तशा बैलांचा सुद्धा तुम्ही व्हिडिओ घ्यावा, ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा, त्यांची काय किंमत आहे.
हां हां
आज खरे जर कामाची जर पाहिलं तर ती बैलं आहेत, ही फक्त पळवण्यासाठीच आहेत, तर त्यांची सुद्धा बाईट घ्यावा असं मला वाटतं.
हां हां हां.
बरं, आपलं हे चॅनलचं तर झालंच, पण अशी इतर दुसऱ्या कोणत्या समस्या आहेत का तुम्हाला मांडायच्या असतील? आपले हजारो लोक तुम्हाला बघतायत, तुम्हाला काय असं काय बोलायचं असेल तर बोलू शकता तुम्ही.
नाही नाही, म्हणजे कशाविषयी असं सांगा ना, विषय काय तो?
नाही, काय तुम्हाला शेतीमध्ये काय अडचणी येत असतील किंवा जनावरांच्या खरेदी विक्रीमध्ये काय असतील, दुग्ध व्यवसायामध्ये काय असेल समस्या?
खरेदी विक्री. दुग्ध व्यवसाय माझा स्वतःचा दुग्ध व्यवसाय आहे, पण खूप आंबवण महाग आहे, त्यामुळं दुग्ध व्यवसाय परवडत नाही.
हां हां
ही एक मोठी समस्या आहे त्यांची.
हां
50 रुपयाने दूध आहे आणि 40-42 रुपयाने आंबवण आहे, मग त्यामुळे एक परवडत नाही.
हां. बरं बरं, चालतंय मग, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.